तलासरी येथील श्रीनाथ कंपनीचा वॉचमॅन निघाला चोर, सत्तावीस लाखांचा माल हस्तगत करून पोलिसांनी मोडली खोड. तलासरी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता ते दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास श्रीनाथ इंडस्ट्रियल इस्टेट, सावरोली, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या कंपनीमधील प्लॉट नंबर एकोणनव्वद सत्त्याण्णव ते शंभर या ठिकाणी असलेल्या कंपनीच्या गोडाऊनवर इसम नामे ज्योतिन ओमकार सिंग, राहणार प्लॉट नंबर एकशे छत्तीस दहा, दुकान नंबर चार, जी I D C Vapi यास वॉचमन म्हणून कामावर ठेवलेले असताना या इसमाने गोडाऊनचे शटर तोडून गोडाऊनमधून एकूण सत्तावीस लाख रुपये किमतीचे मोटार पंप व वेगवेगळ्या आकाराची व लांबीची केबल स्वतःच्या फायद्याकरिता फिर्यादींच्या संमतीशिवाय चोरून नेली. म्हणून त्याबाबत तलासरी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सहा, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालाबाबत काही एक माहिती नसताना गोपनीय बातमी व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून गुन्ह्यातील चोरीस गेलेली मालमत्ता बाळगणारे दोन इसम निष्पन्न करून दोन्ही इसम नामे परवेज आलम, जाफर अली खान व अक्रम अली अनवर अली यांना अटक करून दोन दिवसात त्यांच्या ताब्यातून वाहनासह गुन्ह्यातील चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल शंभर टक्के हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंधे, नेमणूक तलासरी पोलीस ठाणे हे करतायत. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.